हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Ratalyache Gharge करणार आहोत. तर बघा, मी त्यासाठी एवढे रताळे घेतले ते पाव किलो. आता याचे ना हे असे टोकं काढून घेते, कारण हे खराब आहेत असे. आणि याचं साल काढून घ्यायचं आणि आपल्याला हे उकडून घ्यायचे चांगले. कुकरच्या 4 शिट्ट्या करायच्या. हे घारगे खूप छान होतात असे मस्त असे. नाश्त्यासोबत खाऊ शकतो आपण, सणावाराला पण करून खाऊ शकतो असे. परत आषाढमध्ये पण पुऱ्या अशा तळून खाऊ शकतो याच्या, मस्त असे छानपैकी होतात अशा. मी तुम्हाला फणसाचे पण घारगे दाखवलेले. आमच्याकडे फणसाचं झाड होतं ना, तर त्याचे फणस निघायचे, तर मग फणसाचे घारगे तुम्हाला दाखवलेले. फणस कसं कापायचं, फणस साफ कसं करायचं ते पण दाखवलेले. ते पण व्हिडिओ तुम्ही बघा चॅनलला जाऊन. तेव्हा अशा प्रकारे सगळं साल काढून घेते आणि कुकरमध्ये ते पाणी टाकून शिजवून घेते. 4 शिट्ट्या करते. झालेत बघा रताळ्याचं पूर्ण साल काढून, देठ काढून वगैरे असे स्वच्छ करून घेतले पूर्ण. आता परत एकदा धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्याने आणि कुकरमध्ये वाफवून घेते. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं पाणी आणि 4 शिट्ट्या करून घ्यायचं. झाल्यात बघा कुकरच्या 4 शिट्ट्या शिजलेत बघा रताळे एकदम छान शिजलेत मस्त असे. आता हे आपण ना याच्यातच पाणी नाही उरलं ना, ह्याच्यातच स्मॅश करून घेऊया असे. आणि याच्यामध्येच गूळ टाकून घेऊया आपण. 100-150 ग्रॅम गूळ असेल गरम गरम याच्यातच टाकायचा, म्हणजे याचं पुरण तयार होऊन जाईल असं. झाले बघा मिक्स करून चांगले. आता हे रताळाचा पल्प आहे ना काढून घ्यायचा एका ताटामध्ये.
आणि 2 चमचे चण्याचं पीठ ॲड करायचं, बेसन पीठ. झालं आहे बघा थंड आता हे पल्प रताळ्याचा. आता याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ ॲड करते, जसं बसेल तसं थोडं थोडं करून. गव्हाचं पीठ 2 चमचे, तांदळाचं पीठ 2 चमचे, बेसन पीठ, चवीनुसार मीठ, वेलची जायफळ पूड अर्धा चमचा. त्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचे सगळं. पाण्याचं अजिबात काही पाणी अजिबात टाकायचं नाही. असं करून असं घट्ट गोळा मळून घ्यायचा. एकदम खुसखुशीत अशा छान अशा घारगे होतात त्या. याला घारे पण म्हणतात काही ठिकाणी. थोडं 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 पीठ गव्हाचं टाकून मळून घ्यायचं चांगलं असं. असं गोळा झाला. तर 5 मिनटं हे रेस्ट करायला ठेवून देते. हे बघा असं झालं आहे पीठ. झालं आहे बघा रेस्ट देऊन 5 ते 10 मिनटं. आता याला ना थोडं तुपाचा हात लावून घेते. परत एकदा असं थोडंसं मळून घ्यायचं. त्याचे उंडे करून घ्यायचे. असं उंडे करून घेतलेत बघा. आता एक उंडा घ्यायचा असं पोळपाटावरती आणि मोठी पोळी लाटून घ्यायची याच्यात. जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही करायची. ग्लास घेतला असा आणि त्याने अशा पुऱ्या करून घ्यायच्या. एवढ्या जाडीच्या अशा पुऱ्या करून घ्यायच्या घारगे.
अशा प्रकारे सर्व पुऱ्या करून घेते मी आता, घारगे करून घेते. सर्व करून घेते आता. झालेत सगळे रताळ्याचे घारगे लाटून. आता तेल ठेवलं गॅसवरती, तेल तापलंय बघा, तर घारगे टाकून घेते आता. असं दाबून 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 शेकायचं. हे बघा, असं दाबून दाबून शेकलं ना म्हणजे असं बघा टम्म फुगतात बघा, फुगले बघा टम्म. एक साईडने भाजून झालं की मगच नंतर हे करायचं दुसऱ्या साईडने. हे बघा किती छान कलर आला बघा एकदम सुरेख आणि टम्म असे फुगले. गॅसवरती तेल एकदा तापलं की मग ना गॅस सिमवर करून घ्यायचा. हे बघा एवढं टम्म फुगलं बघा घारगा. आता काढून घेते बघा. इथे चाळण घेतली, त्याच्या खाली टिश्यू पेपर टाकलाय. अजून एक करते मोठा. हे बघा एकदम चेंडू सारखा टम्म फुगले बघा घारगा. एक साईड झाले की मग नंतर पलटून घ्यायचं असं. हे बघा काढून घेते आता. अशा प्रकारे सगळे घारगे तळून घेते मी आता.
झालेत बघा सगळे घारगे तळून. रेडी बघा Ratalyache Gharge किती छान फुगलेत बघा टम्म असे. हे बघा. तोडून पण दाखवते, इतके खुसखुशीत आणि एकदम असे टम्म फुगलेत छान असे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.